दादा पुन्हा केंद्रात मंत्री होणार अशी सगळ्यांना अपेक्षा होती, पण थोडी निराशा झाली कोकणवासी.
काय होणार नाही, ती कायम निराशा जास्त काळ टिकणार नाही.
अच्छा,
हा एक अडचणीचा विषय आला, मगाशी निलेशजी बोलले.
हा, मला माहिती आहे, निलेश तो बोलला, माझ्याकडे नोंद आहे. मी संबंधित अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट घेऊन सेन्सिटिव्ह झोनचं काय आणि एन्व्हायरमेंट मिनिस्टर यादव यांच्याशी भेट घेऊन ते कसं दूर करते मी प्रयत्न करेन. तो विषय त्यांनी मला सिंधुदुर्गातच सांगितलेला आहे.
दादा, सत्ता असूनही सत्ता सत्ता असूनही आरक्षण देता येत नाही असं वडेट्टीवारांनी म्हटलंय.
दादा, स्पर्धा परीक्षांच्या
अं, सत्ताधाऱ्यांच्या हाताला.
वडेट्टीवार कोण आहेत सांग ना, विरोधी पक्षनेते बोल ना. त्यांना विषय कळत नाही. त्यांना आमदारापासून मी बनवलंय, गडचिरोलीचा आहे तो, त्याला आमदार मी पहिला बनवलं, आता विरोधी पक्ष नेता आहे. त्याच्यामुळे कशाने काय करता येतं त्याला आज म्हणून अभ्यास कर आणि बोल, आणि तुम्ही त्यांचे प्रश्न विचार नका हो.
रिफायनरी झालीच पाहिजे हे आता आपण प्रयत्न सुरू केले.
मी प्रयत्न नाही, रिफायनरी होण्याचं वातावरण आम्ही तयार करू. पाऊस गेला का एक मोर्चा, समर्थन स्वागत, रिफायनरीचं स्वागत, आणि विरोध करणाऱ्यांना जे काय वाक्य ते नंतर सांगू आम्ही, पण हा एक मोर्चा समर्थनार्थ काढणार आहे.
रिफायनरी बरोबर आणखी कोकणामध्ये उद्योग यावेत यासाठी.
जे जे उद्योग ते मी प्रयत्न करू. जे उद्योग येणार, एम I D C येतील, छोटे मोठे उद्योग कोणते यावेत, इथल्या मुलांना इंजिनिअरिंग बरोबर अनेक वेगळे ट्रेड यांचं मार्गदर्शन, आधुनिक टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन मिळेल असे सर्व उपाय करणार. एक तुम्हाला एक सांगू, आपल्याला कुठल्या वृत्तपत्र ह्याच्यात
मी माय कोकण म्हणून माझा
माय कोकण, तर माझं पण कोकण आहे म्हणून सांगतो. मी कोकणात जन्म झाला आणि मग कोकणामध्ये हवामान कसं आहे, वातावरण कसं आहे, साधन सामुग्री काय आहे, हे मला सगळं माहिती आहे. आणि हेही माहिती आहे, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्यांना अनेक खाती सांभाळली आहेत. कुठला प्रकल्प आल्यानंतर एन्व्हायरमेंट खराब होईल हे मला माहिती आहे. मी परदेशातले अनेक प्रकल्प फ्रान्स वगैरे युरोप फिरलेलो आहे, कळलं ना, पाच पन्नास परदेशी देश पाहिले आणि तिथे हे प्रकल्प आहेत, कोणाचं काय होत नाही. हे यांना पैसे मिळेपर्यंत हे आंदोलन आहे. मी आता वेळ नाही म्हणून सांगितलं नाही. कोळशापासून वीज बनवणारे कंपन्या, पन्नास कंपन्या उद्धव ठाकरेंना भेटायला गेल्या मातोश्री. जैतापूर चालू नाही करणार, जैतापूर तुम्ही चालू केलं तर आम्ही कोळशाची वीज कोण घेणार नाही, आमचे कारखाने पन्नास बंद पडतील, तुम्ही जैतापूर सुरू करू नका, कोणताही कारखाना इथे आणू नका. त्याच्या बदल्यात पन्नास कोटी रुपये ची तडजोड झाली आणि पाच कोटी ॲडव्हान्स दिले. हे मी हाऊसमध्ये बोललेलो आहे हा, महाराष्ट्राच्या विधानसभेत. हे असे लोकांचा विरोध आम्ही ग्राह्य धरणार. मला तो कारण काही असो मला मान्य नाही. मला माझ्या लोकांना नोकरी द्या, त्यांच्या पोटाला अन्न द्या, मी बाकी काय ऐकायला तयार नाही.